मित्रो नमस्कार, तुम्ही पाहताय aakar D G nine आणि मी आहे प्रभाकर सूर्यवंशी. एक प्रश्न सातत्याने विचारला जातो, हे तर प्रश्न विचारणारे आमचे प्रेक्षकच आहेत, कमेंट्सच्या माध्यमातून विचारतात किंवा व्हॉट्सअप ग्रुपवरती टाकतात आणि त्या प्रश्नांची उत्तरं देणं हे खरं तर गरजेचं असतं. प्रश्न काही वेळा अडचणीचा वाटतो, पण त्याची उत्तरं द्यावीच लागतील. म्हणून आज मी तो प्रश्न जो आहे तो मी या व्हिडिओच्या माध्यमातूनच मांडणार आहे तुमच्यासमोर. झालंय काय की महाराष्ट्रात हे सत्तांतर होण्याआधी म्हणजे दोन वर्ष आधीची जी पार्श्वभूमी जर घेतली या महाराष्ट्राच्या राजकारणाची, तर काही गोष्टी सातत्यानं ठळक करून मांडल्या जात होत्या. त्यातला एक विषय जो होता तो म्हणजे पालघरच्या साधूंचं हत्याकांड. काही हिंदुत्ववादी मंडळी तो विषय आजही लावून धरतात, पण बऱ्यापैकी सर्वसामान्यांना त्या घटनेचा विसर पडला आहे. त्या घटनेत कोणाला अटका झाल्या, कोणाला शिक्षा झाल्या, कोणाला फासावर लटकवलं आणि या सगळ्या घटनेमागचे खरे सूत्रधार कोण होते याचा अजिबात शोध लागलेला नाही. तर तोही एक प्रकारचा जो विषय आहे तो भिजत घोंगड्यासारखा पडलेला आहे. दुसरा विषय जो होता की ज्यात सगळ्यांनाच रस होता, अगदी त्याला आंबट गोड चटणी मीठ लावून मीठ मसाला लावून चघळला गेला आणि टी आर पीच्या नादात अनेक यूट्यूब चॅनल्सनी तो इतका वेळा घासून गुळगुळीत केला आहे की त्यातून आता काय आवाज निघेल का अशी शंका यायला लागली. कारण ज्या रेकॉर्ड्स असतात, पूर्वीच्या काळात रेकॉर्ड्स होत्या, त्याच्यावरचे जे ग्रूव्स असतात ते घासून गुळगुळीत झाले की ते जे काय गाणं असतं त्याच्यावर जे इम्प्रेस केलेलं ते वाजणं नंतर बंद होतं. कधी कधी ते स्किप होतं तो ट्रॅक, किंवा मग त्यातून आवाजच निघणं क कठीण होऊन जातं. त्यामुळे तो वाक्प्रचार रूढ झाला आहे की घासून गुळगुळीत झालेली रेकॉर्ड. तशी ती घासून गुळगुळीत झालेली रेकॉर्ड म्हणजे दिशा सालियन आणि सुशांत सिंग राजपूत यांच्या कथित आत्महत्येचा किंवा हत्येचा तो सगळा घटनाक्रम. आता दिशा सालियनची हत्या झाली, तिला तिच्यावर अत्याचार झाले, त्यानंतर तिला तिच्या घराच्या बाल्कनीतून फेकून दिलं गेलं खाली आणि त्यात पडून तिचा मृत्यू झाला आहे. हा अपघाती मृत्यू नाही आहे, आत्महत्या नाही, एक प्रकारची हत्या आहे. हे सातत्यानं बरेच मंडळी आपल्याही चॅनल्सवर येऊन सांगून गेलेले आहेत. यावर ठळकपणे बोलणारे दोन महाभाग होते. त्यात एक होते आमदार nitesh rane, भारतीय जनता पक्षाचे आमदार, आणि दुसरे होते ॲडव्होकेट nilesh ojha. आता या दोन्ही महाभागांना प्रभाकर सूर्यवंशी प्रश्न का विचारत नाहीत की दिशा सालियन आणि सुशांत सिंग राजपूतचं काय झालं. हा जो काही प्रश्न म्हणा किंवा हा जो काही कळीचा मुद्दा सातत्याने उपस्थित केला जातोय आमच्या प्रेक्षकांकडून, त्याची उत्तरं शोधण्याचा किंवा त्याची उत्तरं देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. त्यातला ते दोन प्रश्नांमधला एक प्रश्न मी आज तुमच्यासमोर तो प्रश्नार्थक दृष्टीनेच मांडणार आहे. त्यातून उत्तर आपापल्या पद्धतीनं आपापल्या सोयीनं शोधण्याचा प्रयत्न आपणच करायचा आहे. कारण nitesh rane भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत आणि त्यांनी पोटतिडकीनं काही विषय आपल्यासमोर मांडले होते. आज ते एक हिंदुत्ववादी, प्रखर हिंदुत्ववादी नेता म्हणून आपल्यासमोर येताना दिसतात. मग अगदी गोवंश हत्या संदर्भात काही कुठलं प्रकरण असेल तर तिथे ते धावून जाताना दिसतात. अगदी मीरा रोड भाईंदरला जे झालं होतं आपल्या राम जन्मभूमी प्राणप्रतिष्ठेच्या आधी जो तिथे दंगलीचा प्रसंग घडला, हिंदू बांधवांना मारहाण झाली, त्यानंतर नितेश राणेंनी जो पवित्रा घेतला, ज्या पद्धतीनं ते प्रकरण हाताळलं, या सगळ्या गोष्टींच्यामुळे असं झालं की त्यांच्याकडे एक हिंदुत्ववादी नेता म्हणून, भारतीय जनता पक्षाचा हिंदुत्ववादी चेहरा म्हणून बघितलं जाऊ लागलं. पण प्रामुख्यानं ते दररोज सकाळी जो नऊचा भोंगा वाजतो संजय राऊतांचा, त्या भोंग्याला काउंटर करण्यासाठी त्यांची एक भूमिका ते सातत्याने मांडत आलेले आहेत आणि भारतीय जनता पक्षाकडून तशी जबाबदारी त्यांना दिली गेलेली आहे, एवढं तरी आम्हा पत्रकारांना माहिती आहे. त्यांना ते असाइन केलं गेलं आहे. जसं पत्रकारांना असाइन केली जाते बीट, ज्याला बीट म्हणतो आम्ही, की महापालिकेची बीट आहे, मंत्रालय बीट आहे, की कुठल्या तरी आता राजकीय पक्षांच्या बीट झाल्या, तशा आता नेत्यांच्या बीट झाल्या. देवेंद्रजींची बीट झाली, संजय राऊत बीट झाली, तशी संजय राऊतची बीट नितेश राणेंना मिळाली आहे भारतीय जनता पक्षाकडून. तिथपर्यंत ठीक होतं, पण ज्या पद्धतीनं या महाविकास आघाडीतले पर्यावरण मंत्री, माजी पर्यावरण मंत्री आणि वरळीचे आमदार सो कॉल्ड युवराज आदित्य ठाकरे यांच्या ज्या काही करामती आहेत त्या जगासमोर आणण्याचं ज्यांनी अगदी कसोशीने प्रयत्न केले, त्यांची नाईट लाईफ, त्यांचा तो जुहू परिसरातला वावर, त्यांचे ते पेज थ्रीवाले मित्र, खास करून बॉलिवूड पार्ट्यांमधले, त्यातला तो डिनो मोरिया, सूरज पंचोली, ही सगळी जी मंडळी आहेत आणि त्यांच्यासोबत चालणाऱ्या पार्ट्या, त्या पार्ट्यांमधलं जे काही कल्चर आहे ते वीड कल्चर ज्याला म्हणतो आपण, त्या कल्चरबद्दल आणि इतर सगळ्या गोष्टींबद्दल सातत्यानं आवाज उठवणारे nitesh rane अचानक गप्प का झाले? हा जो प्रश्न आहे तो प्रश्न मला आज या व्हिडिओच्या माध्यमातून खुद्द नितेश राणेंना विचारायचा आहे की nitesh rane तुम्ही गप्प का झालात? आदित्य ठाकरे यांचे दिशा सालियनच्या कथित हत्येप्रकरणी जे काही हात गुंतलेले आहेत, जे काही लागेबांधे आहेत ते स्पष्ट झालेले आहेत. ज्या दिवशी दिशा सालियनची हत्या झाली त्या दिवशी तिच्या घराच्या आसपासचं जे काही लोकेशन होतं त्या लोकेशनच्या रेंजमध्ये आदित्य ठाकरे दिसत आहेत. हे मोबाईल टॉवर लोकेशन जे फाइंड करतात आणि पोलिसांनी त्या पद्धतीनं तपास करून ते सगळे लोकेशन्स मिळवलेले आहेत. म्हणजे मोबाईल टॉवर लोकेशन्सवरून एवढं सिद्ध होत होतं की आदित्य ठाकरे त्या दिवशी त्यावेळेस ज्या वेळेला हे सगळं घडत होतं तेव्हा तिथे हजर होते. आणखीन कोण कोण लोक त्या ठिकाणी हजर होते हेही त्या मोबाईल टॉवर लोकेशनवरून पकडलं गेलेलं आहे. असं असताना झालं काय की मागच्या वर्षभरापूर्वी या सगळ्या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी सरकारनं, नव्या सरकारनं एस आय टी गठीत करण्याचे आदेश दिले होते. तर एस आय टी गठीत झाल्यानंतर ती एस आय टी सगळ्या घटनेचा तो घटनाक्रम पुन्हा नव्याने रिक्रिएट करण्यासाठी, म्हणजे सीन रिक्रिएट करण्याचा एक नवा आदेश घेत त्या दृष्टीने तो सीन रिक्रिएट करण्यासाठी प्रत्येक ठिकाणी कसं कसं काय काय घडलं, कोण किती उंचावरून खाली पडलं, त्यानंतर किती तो वेगाने आघात झाला आणि त्यात माणूस जिवंत राहतो की मरतो, असं सगळं जे काही करायचं असतं, जे घ घडलेल्या घटनेचा तो एक प्रकारचं नाट्य रूपांतरण ज्याला म्हणतो आपण सीन रिक्रिएशन, ते करण्याचे आदेश दिले गेले आणि ते केलं जाणार असा गवगवा झाला. वर्तमानपत्रात बातम्या छापून आल्या, मीडियातही यावर चर्चा झाली, अनेक चॅनल्सने यावर बातम्या केल्या आणि पुढे काय झालं तर सगळं मुसळ केरात गेलं. पण त्यानंतर पुढे कुठल्याही पद्धतीची सकारात्मक अशी, ज्याला आपण सकारात्मक म्हणू शकतो, अशी एकही घटना घडलेली नाही आहे किंवा कुठलंही पाऊल उचललं गेलेलं नाही, ना एस आय टीकडून ना त्या सीन रिक्रिएट करणाऱ्या ज्या काही मंडळी ज्या ज्यां ज्यांना जी टीम बनवली होती त्यांच्याकडून. मग हे घोडं कुठे पेंड खातंय, घोडं अडलंय कुठे, नेमकं काय घडलंय की हा प्र हा सगळा जो काही हे जे काही प्रकरण आहे त्याचा जो काही तपास चालू होता, त्याची जी काही चौकशी चालू होती, त्यातून काहीतरी निष्पन्न होईल आणि कोणीतरी गजाआड जाईल असं वाटत होतं, ते अचानक थांबवलं गेलंय का की ते थांबलंय याचा पत्ता नाही आहे. सामान्य जनता अचंबित झालेली आहे की असं वाटत होतं की ही लोकसभेची निवडणूक आहे, त्या लोकसभेच्या निवडणुकीत हा एक मोठा मुद्दा असेल जो मुद्दा प्रचारासाठी वापरला जाईल आणि ही अशी मंडळी जी आहेत अन्यायी अत्याचारी, त्या मंडळींना गजाआड टाकलं जाईल. तसं झालं नाही. तिकडे दिल्लीत केजरीवालला उचलला त्या लिकर स्कॅममध्ये, पण इकडे एवढं मोठं स्कॅम घडलेलं आहे, सुशांत सिंग राजपूत आणि दिशा सालियनची मर्डर झाली असं थोडक्यात म्हटलं जातं आहे. मग त्या केसमध्ये जे आरोपी आहेत, जे संशयित आहेत, त्यांना अटका होण्यापासून कोण टाळतंय? त्यांची केस दाबली जाते का? ती केस पटलावर येऊच देत नाही असं कानावर आलंय माझ्या.
नेमकं घोडं कुठे अडतंय, कुठे पेंड खातंय घोडं, जसं मगाशी म्हणालो, याचा आपण शोध घ्यायला हवा. मित्रांनो, nitesh rane ज्या पद्धतीनं या स सगळ्या प्रकाराबद्दल त्वेषानं बोलत होते, सातत्यानं बोलत होते आणि रोज नवनवीन काहीतरी माहिती देत होते, त्यांच्या बोलण्यातून, त्यांच्या मुलाखतींमधून सर्वसामान्य जनतेला इथपर्यंत माहिती झाली होती की हे सगळं जो काही घटनाक्रम आहे, कोणाला कसं मारलं गेलं, कोणाला काय केलं गेलं आणि त्यात कोण कोण इन्व्हॉल्व आहेत, या सगळ्या मंडळींचा हा जो काय जो काही कच्चा चिठ्ठा आहे तो एका क्षणात उघडला गेला असता. इतके पुरावे या सगळ्या तपास यंत्रणांनी गोळा केलेले आहेत आणि ते सी बी आयला दिलेले आहेत असंही म्हटलं जातं. एस आय टी गठीत झाली आहे सगळं म्हटलं जातं. मग तपास का होत नाही? जर तपास झालेला आहे, संपला आहे, त्याचा क्लोजर रिपोर्ट आलेला आहे, तर तो मग जनतेसमोर सादर का केला जात नाही? एकदा सांगून टाका नेमकं काय आहे याच्यामध्ये. आदित्य ठाकरे दोषी असतील तर त्यांना शिक्षा व्हायलाच हवी. जर ते दोषी नसतील आणि तुमचे ठोकताळे आडाखे चुकले असतील तर तेही सांगा जनतेला की चुकलं आमचं, चुकून त्या बिचाऱ्या निष्पाप बालकावर, अजान बालकावर लोकांनी चिखल उडवला होता, चारित्र्य हनन झालं त्या बिचाऱ्याचं. कशाला कचरताय? एकतर हे किंवा ते जे काही असेल ते जनतेसमोर यायलाच हवं. हे सगळं करताय कुणासाठी? तुम्ही जनतेसाठी करताय की स्वतःची राजकीय पोळी भाजण्यासाठी करताय? हा प्रश्न उपस्थित होतोय. त्यामुळे nitesh राणेंनी यावरचं मौन सोडावं आता. त्यांना कोणी गप्प राहायला सांगितलं असेल तर आम्हाला माहीत नाही, पण nitesh राणेंनाही या विधानसभेच्या निवडणुकीत त्यांच्या मतदारसंघात त्यांच्या मतदारांना म्हणजे अर्थात जनतेला सामोरं जायचं आहे, मतं मागायची आहेत. तुमचे मतदार जर तुम्हाला विचारतील की तुम्ही केलेले प्रश्न, तुम्ही केलेले आरोप हे तुम्ही पु मागच्या पाच वर्षाच्या कालावधीत नुसते आरोप केलेत, सिद्ध का केले नाहीत, मग आम्ही तुम्हाला मत का द्यायचं, तर nitesh rane कुठे जातील? यावर nitesh राणेंचं उत्तर काय? मी nitesh राणेंच्या उत्तराचीही प्रतीक्षा करतोय. मला जमलं तर ॲडव्होकेट nilesh ojha यांच्याशीही संपर्क साधून पुढचा जो प्रश्न अनुत्तरित आहे ना त्याचंही उत्तर त्यांच्याकडून घेण्याचा मी प्रयत्न करणार आहे. पण हे प्रश्न अनुत्तरित राहणं म्हणजे एक प्रकारे जनतेचा विश्वासघात आहे आणि तो विश्वासघात होऊ देण्याचं पातक कुठल्याही हिंदुत्ववादी नेत्याच्या माथी लागू नये म्हणून हा माझा आटापीट आहे. आपण यामागचं जे सत्य आहे ते जनतेसमोर मांडल्याशिवाय स्वस्थ बसायचं नाही. तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.